विद्यार्थी मित्रांनो, ॲक्च्युली या कार्यक्रमाच्या अनुषंगाने जर बघितलं की दोन गोष्टी आहेत. एक आहे निसर्गातलं वाचन आणि दुसरं गोष्ट आहे की पुस्तकांचं वाचन. म्हणजे ह्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मी पाहिलं तर मला एक माझं बालपण आठवलं, कारण की ज्यावेळी आम्ही अभ्यास करायचो, म्हणजे आजकाल काय झालं की प्रत्येकाची बंगले झालेत, काही 2 BHK 3 BHK flat झालेत, प्रत्येकाला अभ्यासाला जागा झालेत आणि काही ठिकाणी शाळेमध्ये लायब्ररी झालेत. त्याच्यामुळं म्हणजे ज्या ठिकाणी अभ्यास करण्याची जागा उपलब्ध होते, जेव्हा आम्ही ज्यावेळी शाळेत होतो 10वी 12वीला, आम्ही म्हणजे म्हसवडजवळ मी होतो, सकाळी 6:30-7ला आमची गँग जायची, म्हणजे माळरान ज्याला म्हणतो, आमच्याकडे जास्त तुमच्यासारखा निसर्ग नाही, मग एक छोटा तलाव होता, त्या माळरानावर आम्ही अभ्यास करायचो.
झाडावर.
म्हणजे दिवसभर आम्ही त्या माळरानावर अभ्यास करायचो. एका मित्राची द्राक्षाची बाग होती, कधी 10वीच्या परीक्षेच्या काळात द्राक्ष यायची, आम्ही खायचो. त्याची आठवण झाली. त्याच्यानंतर सुद्धा मी नंतर इंजिनिअरिंग केलं मुंबईला, मी अभ्यासाला ॲग्री कॉलेजला पुण्याला होतो. माझे सगळे मित्र, 3 वर्ष मी पुण्यात अभ्यास केला. माझे जे शेड्यूल होतं, मी 5:30ला उठायचो, आंघोळ वगैरे काहीच करायचो नाही, म्हणजे त्यावेळी, म्हणजे दिवसा नाही, 5:30ला उठायचो, चहा फक्त आणि एक बिस्किट पुडा, जे आता तुम्ही जे छोटासा खाल्ला तो खायचो. आणि मी 5:45 वाजता, तुम्ही जर पुण्याच्या ॲग्री कॉलेजच्या बॅकसाईडला बघितलं असेल तर खूप मोठं फील्ड आहे. मी 3 वर्षात त्या फील्डमधला म्हणजे शेतीमधला त्या एकही कोपरा सोडलेला नाही. मी 5:30 ते 8:30 वाजेपर्यंत म्हणजे 2.5-3 तास त्या ठिकाणी अभ्यास करायचो. कधी चालत करायचो, कधी याच्या खाली करायचो. मग त्याच्यानंतर मग 8:30ला आम्ही नाश्त्याला जायचो आणि 9 वाजता लायब्ररी उघडायची, 9 वाजता आम्ही लायब्ररीत बसायचो. म्हणजे मित्रांनो, सांगायची गोष्ट काय की निसर्गात ज्यावेळी आपण शांतपणे वाचतो, कुठलंही डिस्ट्रॅक्शन नाही, त्यावेळी त्या गोष्टी खूप काळ आपल्या मनात राहतात. आणि मला त्याच्यातून सांगतो की मी 3 वर्षे जो अभ्यास केला, मी 2010ला महाराष्ट्रात MPSCला पहिला आलो.
वा.
म्हणजे सांगायचा भाग एवढा आहे की या गोष्टी आजकाल दुर्मिळ होत चालल्यात. जे काय व्हॉट्सअपचं जग आलंय आणि मोबाईल आपण वापरतोय किंवा एक वेगळं की एक गोष्ट आली की म्हणजे तात्काळ किंवा छोट्याशा गोष्टीत मला काहीतरी यश मिळावं, नाही का. आजकालच्या जगात झालं की कमी श्रमामध्ये खूप मोठं श्रीमंत व्हावं, असं शक्य नाही. त्यासाठी खूप मेहनत गरजेची आहे. म्हणजे त्यानंतरही म्हणजे मी सिलेक्शन झालं म्हणून माझा प्रवास थांबला असं नाही. मी त्याच्यानंतरही माझा पुनर्जन्म 2019ला झाला. मी पुन्हा वारंवार बऱ्याच ठिकाणी सांगतो की जेव्हा आम्ही या प्रशासकीय काम करतो तेव्हा पण आम्हाला बरंच वाचन करावं लागतं. 2019मध्ये डिसेंबरमध्ये ज्यावेळी एक ख्रिसमसच्या वीकमध्ये एक यशदाला ट्रेनिंग ठेवलं होतं अधिकाऱ्यांसाठी, एक नॉर्मल ट्रेनिंग होतं कम्युनिकेशन स्किल नावाचं. आणि ख्रिसमसचा वीक होता, सगळेजण बाहेर जायच्या याच्यात होते, सुट्ट्या जोडून होत्या, कुणीच जायला अधिकारी तयार नव्हतं. मी ठाण्यात होतो त्यावेळी. मला म्हणले RD साहेब म्हणले की तू जा. ठीक आहे म्हणले, माझे मुलं लहान होते, आमचंही कुठं जायचं प्लॅन नव्हतं.
त्याच्यामुळे मी गेलो. म्हणजे एक ट्रेनिंग माणसाला काय करतं, मी आवर्जून त्याचं सांगेन की त्या डिसेंबर 19मध्ये त्या ठिकाणी बरेच लोक आले होते. एक जीवन संगीतचे एक डॉक्टर आहेत ते आले होते, दत्ता कोईनकर म्हणून आहेत जे बऱ्याचदा कोरोनाच्या काळात व्हॉट्सअपवर तुम्ही त्यांच्या रील पाहत होता. त्यानंतर गणेश शिंदेशी माझा बऱ्याचदा कॉन्टॅक्ट होतो, जे जीवन सुखी आहे. म्हणजे त्या ट्रेनिंगमध्ये मी बघितलं की आपण मगाशी सांगितलं की आपण रॅट रेसमध्ये लागलोय, स्वतःचा स्व जाणायला काहीच नाही. तर त्यावेळी पाहिलं की ते लोक भन्नाट होते. एक जण तर होता की 350 किल्ले त्याने सर केले होते. त्याची म्हणजे फिजिक्स जर बघितलं म्हणजे बॉडीची रचना 40-50 म्हणजे काहीतरी 47-48 वय होतं. परंतु म्हणजे त्यावेळी लक्षात आलं की हे जग काय करतंय आणि आपण काय करतोय. त्यावेळी ठरवलं की आपण काहीतरी आपल्याकडे पुन्हा स्व बघायचं. आणि योगायोगाने 2-3 महिन्यांनी कोरोना आला. मी योगायोगानं म्हणतो कारण की त्याच्यामुळे मला स्व बघायला वेळ मिळाला. मी कोरोनाच्या काळात काय केलं, आम्हाला ड्युट्या होत्या, त्या कालावधीमध्ये मी 1 ते 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये 100 ते 150 पुस्तकं वाचली. आणि 100 ते 150 पुस्तकं वाचली तेव्हा मला बऱ्याच गोष्टी कळल्या. आणि त्याच्यातून एक पुस्तक वाचत गेलं का दुसरं कळायचं. मी कुठल्या कादंबऱ्या वगैरे वाचल्या नाहीत, मी वाचल्या सेल्फ हेल्प ग्रुप नावाचे जे पुस्तक असतात आणि फायनान्शियल मॅनेजमेंटची पुस्तकं असतात ती वाचली. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही 5 AM club असेल, मिरॅकल मॉर्निंग असेल, ॲटॉमिक हॅबिट असेल, आउटलायर असेल, अशी खूप भन्नाट पुस्तकं आहेत जी इंटरनॅशनल लेवलचे, त्याच्या मराठीत पण भाषांतर आहेत, इंग्लिशमध्ये पण ती अवेलेबल आहे. ती वाचली आणि त्याच्यानंतर मी माझ्या जीवनाला एक 6 गोल्डन रूल तयार केले ह्या प्रत्येक पुस्तकातून सार घेऊन. जसं मागाशी सांगितलं की मी प्रत्येकाच्या नोट पण काढल्या किंवा इकिगाई नावाची जपानची पुस्तकाची 5 पुस्तकांची सिरीज आहे. म्हणजे या गोष्टी वाचल्यानंतर मी 6 रूल तयार केले आणि ते मी आत्ता पण फॉलोअप करतोय की 6 रूल कुठले होते. तर पहिली गोष्ट होती की म्हणजे पहिल्या 2 गोष्टी हेल्थच्या होत्या. एक होतं की म्हणजे 10,000 स्टेप डेली तुम्ही वॉक केलं पाहिजे, वॉक 10,000 स्टेप्स डेली. मी आत्ता येताना पण मला उशीर झाला, मी सकाळी 10,000 स्टेप म्हणजे मला उठायला उशीर झाला, मी 10,000 स्टेप कंप्लीट म्हणजे 7 किलोमीटर चालून आलो. म्हणजे मी आता नारायण तलावलाच फिरतो. दुसरी गोष्ट आहे की read at least 30 pages per day. म्हणजे हे जे चाललंय ना की पुस्तक आपली नाही, म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल इलॉन मस्कचं आज उदाहरण घेतलं जातं, अंबानींचं उदाहरण घेतलं जातं, टाटांचं उदाहरण घेतलं जातं, कुठलाही किंवा बिल गेट्सचं उदाहरण घेतलं जातं, वॉरन बफेचं उदाहरण घेतलं जातं. ही लोकं आपल्यासारखी सकाळी 10ला कामाला जाऊन संध्याकाळी 6पर्यंत काम करणं आणि नंतर मग आपल्या फॅमिलीसोबत वेळ घालणं असं करत नाही. ही लोकं जर तुम्ही ह्यांच्या आत्मचरित्र वाचले तर ही लोकं वर्षाला कमीत कमी 50 ते 55 पुस्तकं वाचतात.
म्हणजे आठवड्याला 25, 30, 300, 200, 300 पानाचं पुस्तक असतं. 7 दिवसामध्ये एक पुस्तक संपवतात. जेव्हा तुम्ही नाविन्यपूर्ण असं वाचत असता तेव्हा तुमच्या डोक्यामध्ये वेगवेगळ्या क्रिएटिव्ह येतात, म्हणून इलॉन मस्क तयार होतो. म्हणजे मी बऱ्याचदा सांगतो की आपला हा राजकीय मंच नाही, परंतु शरद पवारांच्या प्रत्येक गाडीमध्ये एक वेगळं पुस्तक असतं. मी एक आपले शरद तांदळे म्हणून एक एंटरप्रेनर आहे, त्यांची 2 पुस्तकं आहेत. एक रावण नावाचं पुस्तक आहे आणि दुसरं एंटरप्रेनर नावाचं पुस्तक आहे. त्यांनी एका यूट्यूबच्या भाषणात असं सांगितलं होतं किंवा एका ठिकाणी त्यानं हे केलं होतं की त्यावेळी त्यानं सांगितलं की रावण पुस्तक लिहिलं, रावणावर खूप सुंदर पुस्तक आहे, मी ते कोरोनाच्या काळात वाचलं, 500-600 पानाचं पुस्तक आहे. ते पुस्तक त्यांनी प्रकाशित केल्यानंतर शरद पवार साहेबांना ते पुस्तक दिलं आणि 5व्या 6व्या दिवसाला शरद पवार साहेबांचा शरद तांदळेंना फोन आला की म्हणजे ते काय पुस्तकातली चर्चा केली असेल, असं आहे तसं आहे, छान लिहिलं वगैरे काय फीडबॅक दिले असतील. पण त्यानं सांगितलं त्या भाषणामध्ये की आपण म्हणतो की आपल्याला वाचायला वेळ नाही. मला सांगा, ही लोकं जी काही राजकीय लोकं आहेत त्यांचं जर शेड्यूल बघितलं, त्या शेड्यूलमधनं जर एवढं मोठं पुस्तक 5-6 दिवसात जर ते वाचत असतील तर आपल्याला वाचायला वेळ नाही हे म्हणणं चुकीचं आहे. म्हणजे ही माझी दुसरी त्याच्या गोल्डन रूल होता की read at least 30 pages per day. तिसरा होता की ज्याच्यामध्ये बऱ्याचदा आपण पाहतो की मी ज्यावेळी फायनान्सची पुस्तकं वाचली किंवा बऱ्याच लोकांची पुस्तकं आपण वाचतो किंवा बऱ्याचदा आत्ता बातम्या बघतो की एखादा ॲक्टर काय करतो, नंतर पैशाच्याच ह्याच्या कमी आली म्हणून तो आत्महत्या करतो. ॲक्टर जो आधी खूप पैसे कमवत असतो, एखादा स्पोर्ट्स पर्सन किंवा एखादा हे आत्महत्येची उदाहरणं आपण पाहतो. का तर त्यांनी फायनान्शियल मॅनेजमेंट कधी केलेलं नसतं. जेव्हा पैसा मिळत असतो तेव्हा एन्जॉय करणं आणि तो खर्च करणे ह्याच गोष्टी केल्या. त्याच्यामुळे तिसरी गोष्ट त्याच्यामध्ये होती की save at least some rupees per day. ज्याच्या त्याच्या कुवतीप्रमाणे कुणी 500, कुणी 100, कुणी 200, जसं पिगमी तुम्ही करता. मग तो एक होता की save at least some rupees per day, की तुम्हाला बचतीची सवय लागली पाहिजे. चौथी गोष्ट होती ती हेल्थ रिलेटेड होती. आजकाल बरेचसे मुलं किंवा बऱ्याचशा कुटुंबात हे खाल्लं जात नाही की eat at least one fruit every day. म्हणजे एक कमीत कमी, मी माझ्या घरी संध्याकाळी 5-6 वाजता आमचा फ्रूट टाईम असतो. माझ्या मुलांना मी, माझे छोटे छोटे मुलं आहेत पण एवढी फळं खातात की तुम्ही पाहिलं तर आश्चर्य वाटेल. आम्ही 5-6 फळं घेऊन बसतो की आम्ही एक एक म्हणजे मस्क मेलन असे 3-4 फळं आम्ही, लहान मुलं एक 2 वर्ष 2.5 वर्षाचा आहे, एक 8 वर्षाचा आहे, आम्ही तिघंजण संपवतो. म्हणजे एवढं खातो की तुम्ही बघितलं आश्चर्यचकित व्हाल की आम्ही आठवड्यात खातो ते एका दिवसात संपवतात. म्हणजे ते चौथी गोष्ट आहे की eat at least one fruit every day. आणि पाचवी गोष्ट आहे की निर्मितीचा आनंद घ्या. या जगामध्ये निर्मितीचा आनंद खूप आहे. म्हणजे डिस्ट्रक्शन जे होतं ते खूप मोठ्याने होतं आणि जी निर्मिती होती ती खूप शांतपणे होते. म्हणजे जसं इथं शांतपणे तुम्ही बसलाय ना, ती शांतपणे निर्मिती असते, तो विचार असतो. जर तिथं जर डीजेचा गाण्यावर नाचणारा हा आवाज निर्मितीचा नसतो. त्याच्यामुळं निर्मितीचा आनंद म्हणजे काय, की आपण घरात बघतो की एक छोटंसं मूल असतं, ते जेव्हा ग्रो होत असतं ते घरात आनंद असतो. आज त्याला एक पाऊल टाकता आलं, आज एक शब्द त्याने बोललं, या पद्धतीनं तो आनंद घरात असतो. त्यासोबत जर तुम्ही एखादा बघितलं, एखादा मोठा पेंटिंग करत असतो, ते रोज चेंज होत असतं, ते बघून आपल्याला आनंद मिळतो. किंवा एखादं घर बांधलं जात असतं किंवा एखादं बिल्डिंग बांधली जात असते, तेव्हा रोज जे चेंजेस होतात ते बघून आपल्याला आनंद होतो. तसंच प्रत्येकाच्या गोष्टीमध्ये ज्या निर्माण होतात गोष्टी त्याचा आनंद घ्या. मग प्रत्येकाला ह्या गोष्टी पाहायला मिळतीलच, प्रत्येकाच्या घरी काही घराचं बांधकाम असेल किंवा मूल असेल, ह्या गोष्टी नाही. मग एक काम करा की एक झाड लावा, त्याला रोज पाणी द्या, त्याची ग्रोथ ऑब्झर्व करा. म्हणजे जे काही ह्या निसर्गामध्ये किंवा जे निर्मिती होते त्याचा आनंद घ्या. हा चौथी गोष्ट म्हणजे पाचवी गोष्ट आहे. आणि सगळ्यात शेवटची जी सहावी गोष्ट आहे की मगाशी जसं पुस्तकात सांगितलं की स्वओळखा, की दिवसामध्ये 10 मिनटं किंवा 5 मिनटं झोपायच्या आधी विचार करा की आजच्या दिवसामध्ये मी काय अचीव केलं, मला काय शिकायला मिळालं. एक इंटरनॅशनल प्रिन्सिपल आहे, ग्रो 1% एव्हरी डे. म्हणजे आज जे तुम्ही आहात त्याच्यापेक्षा 1% उद्या किंवा काल जे होता त्याच्यापेक्षा 1% आज माझ्यात ग्रोथ झाली पाहिजे. म्हणजे या 6 गोल्डन रूल मी या सगळ्यात म्हणजे मी तयार केले नाहीत, ही सगळी पुस्तक वाचल्यानंतर मला ह्या मिळाल्या. तुम्ही इकिगाई नावाचं छोटंसं पुस्तक आहे, मराठीत पण अवेलेबल आहे, जपानी लोकांचं, तुम्ही एकदा वाचून बघा. आणि ही जी सेल्फ हेल्प ग्रुपमधली काही पुस्तकं आहेत ना, ती खरंच आयुष्याला आपल्याला कलाटणी देतात. म्हणजे खूप उदाहरणं देण्यासारखी आहेत त्याच्यामध्ये. पण मी काही जास्त वेळ घेत नाही, पण एवढंच सांगेन की या सवयी तुम्हाला लागा आणि या सवयी तुमच्या आयुष्य चेंज करतील, एवढंच मी या ठिकाणी सांगेन. आणि ही दर रविवारी याच पद्धतीने ह्याच्यापेक्षा जास्त लोकांनी याला भरघोस प्रतिसाद द्यावा एवढ्याच शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. धन्यवाद.